नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
तुझी जमीन जाणार आहे. आम्ही जमिनीसाठी, शेतकऱ्याच्या जमिनीसाठी झगडतोय. शेतकऱ्याची जमीन गेली तर गाव राहून काय उपयोग नाही, गाव विस्थापित होतील, शेतकरी विस्थापित होईल. आणि पैसा हा चंचल आहे, लक्ष्मी ही चंचल आहे, कोणा एकाजवळ राहणार नाही लक्ष्मी
धरणाच्या पाणी सोडण्याबाबतीत जे नियोजन आहे आणि हे याच वर्षी म्हणून नाही, दरवर्षीची बोंब आहे. धरण शंभर टक्के भरोपर्यंत किंवा नव्वद पंच्याण्णव टक्के भरोपर्यंत ते पाणी सोडत नाही.
होते. आणि शासनाने याच्याकडे प्रामुख्यानं भूमिका कशी, आल्या आल्या डॉक्टर साहेबांना मला प्रश्न उपस्थित केला होता, तो हाही मुद्दा तिथं जसे आमच्या नेत्यांनी सांगल्याप्रमाणे रस्त्याचं मजबूतीकरण झालं पाहिजे, ज्या ज्या काय गोष्टी आहेत त्या गोष्टी शासनानं तात्काळ केल्या पाहिजेत, ज्या की शेतकऱ्यांच्या जीवाच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या निगडीत असलेल्या आहेत. तिसरा असा आहे की सहस्रकुंडचा धबधबा आणि त्याच्यावर जे का आपण धरण बांधणार आहोत त्या बाबतीत डॉक्टर साहेबांनी प्रश्न उपस्थित केला, अतिशय तो चांगला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की ते एकोणीसशे सहासष्ट पासून धरण चाललं आहे, ते वारंवार रद्द का होते, तर त्याच्या आम्ही सगळ्या माहितीच्या अधिकारात नोट्स काढल्या, त्याच्यामुळे त्यावेळेस ते फिजिबल धरण होत नाही म्हणून अशा नोट्स आहेत संबंधित डिपार्टमेंटनं दिलेले आहेत. मग त्यावेळेस ते रद्द केलं, त्याच्यानंतर दोन हजार नऊला सुरू झालं, त्याच्यानंतर आमचं सरकार असताना आम्ही ते रद्द केलंय. पण पुन्हा आता दोन हजार पंचवीसमध्ये ते धरण करण्याचं एकदा आवाज उठवला गेला सभागृहामध्ये आणि ते सुरू झालेली आहे. पण याच्यामध्ये लक्षात घ्या, नवीन धरण करण्याची काय आवश्यकता आहे? आम्ही म्हणतो नवीन धरण करण्याची आवश्यकता नाही. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस यू पी पी धरण बांधलं, त्या यू पी पी धरणाचा उद्देश असा होता की शेतकऱ्यांच्या शेतीला ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी गेलं पाहिजे, शेतकऱ्याची सर्व शेती सिंचनाखाली गेली पाहिजे, एक उद्देश होता. दुसरं, जर एखाद्या वेळा दुष्काळ पडला तर दुष्काळात पिण्याच्या पाण्याची साठवणूक व्हावी या दृष्टिकोनातून ते धरण उभारलं आणि ते धरण एकोणीसशे एकाहत्तरला सँक्शन झालं, एकोणीसशे त्र्याऐंशीला ते संप म्हणजे पूर्ण ताकदीनं कार्यान्वित झालं. आणि एकोणीसशे त्र्याऐंशी पासून जर पूर्ण ताकदीनं कार्यान्वित झालं तर टेलपर्यंत पाणी आणखी गेलेलं नाही. आज बेचाळीस वर्षे झाले पूर्ण कार्यान्वित ताकदीनं पूर्ण झालेलं, तरी बेचाळीस वर्षामध्ये अखेरला टेलपर्यंत पाणी गेलेलं नाही. आणि जे टेलपर्यंतचे जे गाव आहेत तेच या सहस्रकुंडच्या धरणामध्ये म्हणजे नवीन धरण करतो त्याच्यामध्ये जाणार आहे. मग ते सहस्रकुंडच्या धरणातलं पाणी जर तुम्ही अडवत असाल, अलीकडल्या लोकांना देत असाल, तर मग टेल टेलपर्यंत पाणी का गेलं नाही? हाही शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. दुसरं असं होतं, एकोणीसशे ऐंशीला लोअर पूस प्रकल्प हा मंजूर झाला होता, म्हणजे वेणी धरण म्हणतोय आपण, ते मंजूर झालं. एकोणीसशे त्र्याऐंशीला ते बी ताकदीनं कार्यान्वित सुरू झालं. दहा हजार हेक्टर जमीन भिजणारी आज साडे आज फक्त अडीच हजार हेक्टर जमीन भिजते, ते पण टेलपर्यंत पाणी गेलं नाही, शिरपुलीपर्यंत पाणी गेलं नाही. तुम्ही या धरणाचं, सहस्रकुंडच्या धरणाचं पाणी निंगनूरला प्रकल्प करून त्याचं पाणी पुढे तुम्ही महागाव तालुक्यात नेताय आणि त्याच्या पलीकडे पुन्हा तुम्ही माहूर आणि किनवटमध्ये नेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अगदी करेक्ट आहे, आम्हाला विकासासाठी आमचा विरोध नाहीच त्या प्रकरणामध्ये, परंतु तुम्ही जर लोअर पूस धरण जे आहे आपलं वेणी धरण म्हणतो त्याचं पाणी टेलपर्यंत गेलं तर या धरणाचं पाणी तिकडे नेण्याची काय आवश्यकता पडते? तुम्ही आता श्वेतपत्रिका प्रसिद्ध करा की युपीपीच्या धरणाचं एवढं पाणी जाते आणि एवढं जमीन भिंज भिजते, सिंचनाखाली क्षेत्र येते, एवढं डिक्लेअर करा. विशेष म्हणजे मी पावत्या आणल्यात, तुम्हाला सांगतोय, युपीपीनं पावत्या होत्या ना कुठे तुमच्याकडे, हे तुम्हाला देतो झेरॉक्स, पावत्याची झेरॉक्स देतो. या पावत्या अशा आहेत की शेतकऱ्याकडून तुम्ही पैसे भरून घेतले पाणी देण्यासाठी, आमच्याकडे पाणी पाळी सोडण्यासाठी. पंचावन्न टक्के जर उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात, एप्रिल मे महिन्यात पाणी होतं तर मग का सरकारनं पाणी सोडलं नाही? शेतकऱ्याचे पैसे भरून घ्यायचे. तुम्ही एखादी रजिस्ट्री करायला जा, त्या रजिस्ट रजिस्ट्री करताना तुम्हाला त्या प्रकल्प अधिकाऱ्याची परवानगी लागते आणि तुम्हाला तेवढे पैसे भरावे लागतात तिथं, कारण ऑटोमॅटिक तुमच्या सात बारावर ते पैसे चढविले जातात. या गोष्टीचा विचार नाही. हे पावत्या भरून घेतलेल्या आहेत युपीपीनं आणि पाणी सोडलेलं नाही, हे कोणाची जबाबदारी आहे? वकील साहेब आमदार होते त्यावेळेस वकील साहेब त्या अधिकाऱ्याला बोलून इथं जिल्हा स्तरावर मिटिंग लावायचे. या पंधरा वर्षामध्ये का मिटिंगा लागल्या नाहीत त्या अधिकाऱ्यासोबत की युपीपीचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतीसाठी सोडलं पाहिजे? पंधरा वर्षात एक सिंगल मिटिंग नाही. बरं, आता एक मिटिंग झाली गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी, पण ते झाली स्टेट लेवलला. म्हणजे ज्यांचा व्हॉइस आहे तुम्ही दाबून टाकायला शासन. तुम्ही जिल्हा स्तरावर ठेवा, इथल्या स्तरावर ठेवा मिटिंग आणि सांगा की शेतकऱ्याची काय अडचण आहे. पंचावन्न टक्के पाणी धरणात असताना तुम्ही सोडत ना, शेतकऱ्यांचा ऊस वाळल्या जाते, शेतकऱ्यांचे जे काय सिंचनाखाली क्षेत्र आहे ते वाळल्या जाते. या गोष्टीचा शासन जर विचार करत नसेल आणि धरण जर लादत असेल तर हे चुकीची पद्धत आहे. त्याचं कारण असं सांगतो, धरण लादणं म्हणजे काय? दुसरा त्यांनी प्रश्न उपस्थित केला की आम्हाला विकासासाठी विरोध नाही, आताही बोलतो आम्ही, आमचा पक्ष विकासाला विरोध करणार नाही. त्यांचं म्हणणं आहे की त्या प्रकल्पातून होणारी वीज निर्मिती होऊन वीज आम्ही शेतकऱ्यांना देऊ, मान्य आहे. पण आता काही शेतकऱ्यांचे तुम्ही कोटेशन भरून घेतले, दोन दोन वर्ष झालं, ते कोटेशनची पावती सांगतो, ही कोटेशनची पावती याच्यामध्ये नमूद केलेली आहे. त्या कोटेशनचं आणखी त्यांनी त्याला कनेक्शन दिलेलं नाही आणि त्याला काय सांगतात खाजगीला की तुम्ही सोलार योजना घ्या, सोलारचं पॅनल बसवा, सोलार अतिशय उत्कृष्ट आहे. मग सोलार उत्कृष्ट असेल तर तुम्ही वीज निर्मिती कशाला करता? सरळ सरळ माझा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आहे सरळ, सोलार जर ऍक्टिव्ह करायचं असेल या राज्यामध्ये, या देशामध्ये, तर ते ऍक्टिव्ह होऊ शकते. आणि आमच्याकडे ई क्लासच्या जमिनी म्हणजे सरकारच्या जमिनी आहेत, पडीक जमिनी आहेत, त्याच्यावर सोलार पॅनल बसवा आणि शेतकऱ्यांना ट्वेंटी फोर बाय सेवन वीज वीज द्या. आम्ही म्हणणार नाही फ्री द्या म्हणून, ट्वेंटी फोर बाय सेवन वीज द्या. जे की तुमचा नारा सत्तेवर यायच्या अगोदर होता की आम्ही शेतकऱ्यांना शंभर टक्के वीज देतो, शंभर टक्के सिंचनासाठी पाणी देतो. या दोन्ही गोष्टी त्यांच्या पोकळ आहेत. हे फक्त स्वार्थासाठी प्रकल्प होतो अशी आमची धारणा आहे. त्या शेतकऱ्यांच्या शेतात जा, शेतकऱ्यांच्या घरात जा, शेतकऱ्यांच्या दारात जा, शेतकऱ्यांना बोला.
कांबळे साहेब, कोणाच्या स्वार्थासाठी?
सांगतो ते हे शेतकऱ्यांच्या तुम्ही असं डोळ्यात डोळ्यावर पाहा, त्याच्या भावना तुम्हाला समजतील. शेतकरी विस्थापित झाल्यावर काय होईल? या जगामध्ये सगळ्या गोष्टी वाढतील, या जगामध्ये माणसं वाढतील, रस्ते वाढतील, कारखाने वाढतील, मोबाईल वाढतील, इंटरनेट वाढतील, पण जमिनी वाढणार नाही. उलट जमिनी कमी होतील आणि शेतकऱ्याची काळी माय, काळी माता हे लोप पावल्या जाईल. या गोष्टीचा तुम्ही सर्वांनी विचार करावा, शासनाने विचार करावा आणि हा प्रकल्प रद्द करावा असं मला वाटते. आणि हा प्रकल्प रद्द केल्यानं शेतकऱ्याचं नुकसान होईल, काही लोकांचं मत आहे, तो नुकसान काही होणार नाही.